Navapur light बाजारातील रंगीला फुटवेअर दुकानात भीषण आग, लाखो रुपयांचे नुकसान. navapur शहरातील लाईट बाजारातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या रंगीला फुटवेअर या चप्पल बूट विक्रीच्या दुकानाला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील व्यापारी जनक दलाल यांच्या लक्षात ही घटना येताच त्यांनी तात्काळ दुकान मालक तुकाराम अहिरे यांना माहिती दिली. यानंतर navapur नगर परिषदेच्या अग्निशमन बंब काही मिनिटातच घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान संतोष वाघ, राजेश गावित, सलीम शेख, सामाजिक कार्यकर्ता ललित वाघ आणि अन्य स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदत कार्य सुरू केले. दुकान तळमजल्यावर असल्यामुळे आत प्रवेश करण्यासाठी शटर तोडण्याशिवाय पर्याय नव्हता. शटर तोडून आत प्रवेश करताच धुरांचा मोठा लोट दिसून आला. दुकानातील लाकडी काउंटर, फुटवेअर साहित्य आणि वरच्या भागातील सिलिंगमुळे आग झपाट्याने पसरली. मात्र नागरिकांच्या आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे आग अधिक मोठी होण्यापूर्वीच नियंत्रणात आणण्यात यश आले. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर सकाळी सहा वाजेच्या सुमारास आग पूर्णतः आटोक्यात आली. यामध्ये लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किटचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच navapur पोलीस ठाण्याचे कर्मचारी देखील तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
माझं नाव हितेश तुकाराम अहिरे. मी तुकाराम गणू अहिरे त्यांचा मुलगा. माझे वडील रंगीला फुटवेअर याचे प्रोप्रायटर आहेत. आज सकाळी साडेपाच वाजता माझ्या मित्राचा मला कॉल आला की तुमच्या दुकानाच्या मधून धुवा निघतोय आणि आग दिसते. मी आणि माझे घरचे लोक, मी सगळ्यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या दुकानामध्ये काहीतरी नुकसान झालं आहे, असा माझ्या मित्राचा कॉल आला. आम्ही सगळे उठून इथं दुकानाजवळ पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर आम्ही बघितलं की दुकानामधून धुवा निघत होता आणि आग पण दिसत होती. इथं जनक म्हणून आहेत ते पण होते, विराज शाह म्हणून ते पण होते, कल्पेश अग्रवाल ते पण होते. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण शटरमध्ये खूप गरमाट आणि गरम होता, कारण की आमचं जे दुकान आहे ते सत्तर फूट लांब आहे. आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला, पण शटर उघडत नव्हता. त्यानंतर पाण्याची गाडी आली. पाण्याची गाडी आल्यानंतर त्यांनी शटरवरती पाणी मारला, तेव्हा शटर थोडा थंड झाला. त्यानंतर आम्ही शटर ओपन केलं. आम्ही मध्ये पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. आमच्या दुकानामध्ये चाळीस लाखाचा माल आणि दहा लाख रुपयाचं फर्निचर होता.
पाणीच्या गाडीने मध्येपर्यंत पाणी टाकून आग विझवली, पण थेट तोपर्यंत आमच्या दुकानामध्ये फारच नुकसान झाला होता. माझ्या वडीलने, मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून माझ्या वडीलने खूप कष्ट करून हे दुकान आणि हे धंदा उभा केला होता. आज आमच्यावरती खूप मोठा एक असा योग बनला आहे की आम्ही खूप नुकसानमध्ये आहोत, कारण की आज आमचं माझ्या पप्पांनी जेवढ्या वर्षापासून मेहनत करून जे बनवलं होतं ते आज आमचं खूपच नुकसान झालेलं आहे. प्रशासनाकडून मला एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला थोडी मदत करावी.
Bureau report, Navapur Express News, Navapur.